नमस्कार मी अविनाश जाधव मनसे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष आपण एक ब्रँड सगळेजण मोठ्या हौशीने आपल्या घरी मागवत असतो आणि आपल्याला असं वाटतं की आपल्या अडचणी फार कमी होत आहेत लगेच माणूस येतो लगेच सामान देऊन जातो ज्या स्विगीमधनं आपण सामान विकत करतो ना त्या स्विगीच्या गोडाऊनची मी आज माझ्याकडे दोन दोन दो दिवसापूर्वी एक व्हिडिओ आला भिवंडीमधला जिथे हा स्विगीचा मेन गोडाऊन आहे एक उंदीर मेलं होतं आणि दोन दिवस त्या उंदीर मेल्याच्यानंतर त्याला पाहायला कोण नव्हतं तो तो एक व्हिडिओ माझ्याकडे आला होता मग मी माझ्या आपल्या लोकांना काही पाठवणी ते चौकशी केली आणि त्याच्यानंतर त्याची परिस्थिती बघितली आज मी स्वतः इथे बघायला आलो हे बे स्वीचं एक घोडावलं आता तुमच्या स्विगीची स्विगीला स्पीडीत टाकला नसं बघ आता तू हे सांगतो ना हे बघ हे बघ हे बघ आता तुझा माणूस आहे हे बघ काढता काढता करतो हे बघ आत्ता त्यांनी उडवलं ते बघ तुझा माणूस आहे मी नाही म्हणत आहे हा बघ त्याला काय केलं होतं इथे हा चांगला इच्छित आहे ना काय करतो हे बाहेर पाठवायला काढतोस ना मग प्रोडक्ट घेऊन काय हे बघ आता याला तू काय म्हणणार आहे याला तू काय म्हणणार सांग मला चला ते फूड एन्ट्रस्ट वाल बोलून सील करून घ्या गुड पूर्ण हे पण काढले नायलाच काढलं आता समोर आता काढला काय कशाला खोटा बोलतो ना? आता आजचा नाही आजचा तर नाही आहे तारीख बघ काय तुमच्या वरती तारीख पण आहे बरोबर आले वगैरे असे सहा व्हिडिओ आहेत तुझे बरोबर मेल कोण आहे मेल आहे

आई देखो इधर इथर सो आगे आगे देखो गया। गया। या पुढे या मराठी आहेत तुम्ही ना, ना ते बघा हे काय तुमचं मत आहे सगळं चांगलंय आता दोन बॉटल काढून ते बाहेर याला घेऊन गेले ते कशाला पाठवून जा फूड अँड ड्रग्ज डिपार्टमेंटला बोलवा आणि त्यांना सील करायला वागवं आपण पण फक्त चांगल्याच वस्तू असं कशाला पाठवतो रोजच्या रोज तुम्हाला इन्फेक्शन हे काढायचं आहे आम्ही ते चालूच लावू द्या आता मी येता येता बघितलं मी आज तुमचं पूर्ण व्हिडिओ आहेत माझ्याकडे दाखवतो आता

ওনিনানানিচ রাি আ তরঙময়েী চযা না বাইরাং তা যারা গলওন্িসুerg আতে হি হিনের Bilder স infinity টোম বি다.. काय करून देऊ नाही असंच येतं आम्हाला पाहिलं तुम्ही एवढ्या मोठ्या गोडाव एवढ्या मोठ्या कंपनीचा गोडाव झुळं असतो कशी शकतात तुमच्याकडे उंदिरा असतात कशी शकतात गेलेली मुंबई दोन तुम्ही नाही माझी करत इतकं सामान काढत आहे ना घाणत ना आम्हाला आता मी पण तुम्ही स्विगीवर नसता स्विगीवर नसतो तुला हे आलेलं सामान मला स्विगीवर घालवतो का अरे तेच तर काढलंय आता तुझ्या समोर काढलं ना त्या ठिकाणी अरे चाललंय म्हणजे लोका ते लोकांना विकायला चाललंय आणि आजच्या जर करत असेल तर कसं होईल काय रे लोक हे आम्ही पिको हा पाणी ना हा पाणी हा माझ्या घरी येतो रोज हा हे यात तुम्ही मला देता हे वर्ष हे बघ काय दे हुंदीर उंदीर झुरळ सगळं फिरतात आणि इथे तुम्हाला लागणाऱ्या जीवन आवश्यक वस्तू म्हणजे आता हे हे बघा हे बघा झुरलं बघा हे स्विगीचं गोडाऊन हे बघा त्या स्विगी इथून तुम्हाला सगळं सामान येतं स्विगीमध्ये हे बघा ते सगळी हुंदीरं हे बघा ही बघा झुळलं पळतात हे आहे स्विगी हे बघा हे बघा हे पीक तुमचं आणि ह्या पिकामध्ये सगळी झुरळं आहेत आणि अशा प्रकारे चालतंय हे स्विगीचं गोडाऊन तुम्ही तर बघाल तर खूप घाण आहे म्हणजे आपण वस्तू विकत घेणार नाही अशा एवढी घाण या स्विगीच्या गोडाऊनवर हे इथनं उचलतात साफ करतात आणि समोर त्यांचं चांगलं एक हे बनवलं त्यातनं साफ करून पुसून बिसून तुम्हाला पाठवत पण मूलतः हे सामान सगळं अतिशय वाईटरित्या आहे या गोडाऊनमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं आज आम्ही स्विगीच्या गोडाऊनला सील करण्याची मागणी करतोच आहे परंतु याच्यापुढे स्विगीमधनं काही घेताना स्विगीच्या मागची परिस्थिती पण तुम्ही हो लोकांनी पाहिली पाहिजे असं मला वाटतंय सो स्विगीचा वापर करताना एकदा विचार करा आणि मगच स्विगीतल्या काही गोष्टी घ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं मी आज आजची सगळ्यांची तक्रार करून या सगळ्याची चौकशी लावतो धन्यवाद